हलवायवर घे अगोदर खाली घे. संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा काल परवा दिवशी आळंदीतून माऊलींचं प्रस्थान झालं आणि त्यानंतर आम्ही आज आलो आहोत <coughs> पुण्यामध्ये. काल आमचा मुक्काम होता आणि आत्ता सकाळचे चार वाजले आहेत. आपण बघत आहोत की इथं उसळ उसळ शिजवण्याचं काम करत आहेत. माझ्यासोबत या दिंडीचे मालक आहेत. एकशे पासष्ट दिंडी क्रमांक संत ज्ञानेश्वर महाराजांचा आणि मागच्या वीस वर्षापासून ते वारी चालवतात, ते म्हणजे तीस वर्षापासून वारी चालवतात, ते म्हणजे हबप कैलास महाराज भालेराव. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया वारीचं वास्तव काय असतं नेमकं वारीची बस. महाराज, सकाळचे आता जवळपास चार वाजलेत आणि तुम्ही वारकऱ्यांना फराळ देतात, काय आश्चर्य?
कसं आहे माहिती आहे का की वाटेनं काही ठिकाणी जागा नसल्यामुळं आम्ही कमीत कमी दहा ते बारा वर्षापासून रात्री तीन वाजता किंवा चार वाजता इथं ब- स्वतः बनवून पाकिटमध्ये त्यांना पार्सल देतो.
हां हां बर.
हा,
आता मग हे वारकऱ्यांनी कुठं खायचं, कसं काय?
आता ते कसं माहिती आहे, त्यांचा विसावा जो असतो ना त्या ठिकाणी खातात ते.
त्या ठिकाणी खातात सकाळी देतात.
हो.
आता चहा पाण्याची पण व्यवस्था केली का तुम्ही सकाळी?
चहा पाणीची आपण नाही केली, पण चहा पाणी असतंच.
आपल्यासोबत आता आचार्य आहेत, देशमुख म्हणून आहेत, माझे मित्र आहेत. सकाळपासूनच हे करायला काम. किती वाजता उठावं लागतं दादा सकाळी?
सकाळी तीनला.
बर, तीन वाजल्यापासून कशी चर्या होती, दिनचर्या तुमची?
दिवसभर का काम कर, स्वयंपाक पाणी कर.
हे आता फराळाची तुम्ही कशी व्यवस्था केली सकाळी उठल्यापासून?
अडीच वाजता उठलो, तीन वाजता सुरुवात केली फराळाला.
हां हां बर, आता जवळपास किती वारकऱ्यांना दिली तुम्ही ही फराळाची व्यवस्था?
दीडशे पाऊण दोनशे वारकरी झाले.
बर,
पाच पंचवीस राहिले, पाच पन्नास राहिले असेल अजून.
बर. सकाळी जवळपास वारकऱ्यांना वास्तव आहे दिंडीचं की सकाळी जवळपास त्यांना अडीच ते तीन वाजता उठावं लागतं आणि त्यानंतर त्यांचं संडास असन, आंघोळ असेल ही व्यवस्था करण्यासाठी त्यांना एक तास दिला जातो आणि त्यानंतर वारकरी चार साडेचारच्या दिशेने आपण जाऊ शकतो. आता आपण पुढे बघूया या इकडे महाराज की आता हे असं वास्तव असतंय. हे दिंडीचं टँकर आहे, एकशे पासष्ट क्रमांकाच्या दिंडीचं टँकर आहे. हे संजय कुट्टे दादा यांनी हे टँकर या दिंडीसाठी दिलेलं आहे. विशेष म्हणजे या टँकरचं याच्यामध्ये फिल्टरचं पाणी भरले भरल्या जातं आहे आणि या फिल्टरच्या पाण्यामुळे लोकांना शुद्ध असं पाणी प्यायला मिळते. आता दुसरं वास्तव पाहायचं पाहायचं म्हणजे दिंडीचं सकाळी चार वाजता वारकऱ्यांना आंघोळ करावं लागते. हे बघा माऊली आपल्याला आंघोळ करताना दिसत आहेत, यांना दाखवा. माऊली किती वाजता उठले?
चार वाजता उठलो.
बर, काय आता आता आंघोळ करायला का?
हो,
बर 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 बर. कसं वाटतंय वारीमध्ये?
खूप छान वाटतंय.
बर, यांना साबण लावू द्या आपण, कारण की त्यांना त्यांच्या डोळ्यात जाईल. हा महाराज, साबण लावून घ्या तुम्ही.
हा धुवून घ्या. हा आता हे बघा, सकाळी चार वाजता उठावं लागतंय. आणि हे हे पण मला वाटतं माझ्या ओळखीचेच आहेत. हे आमच्या ट्रक ट्रकचे मालक आणि चालक आहेत कुमार भारती. कुमार भारती आहेत. आमचा पूर्ण गाडा चालवणं त्यांच्या हातात आहे. कधी आम्हाला जिवंत ठेवायचं का मारायचं हे पण त्यांच्या हातात आहे. आता ते आंघोळ करायला करताना दिसतात आपल्याला सुद्धा अशी आंघोळ कर. महाराज भालेराव महाराज आहेत आपल्यासोबत, परत एकदा त्यांच्यासोबत येऊया आपण. भालेराव महाराज, हे जे टँकर आपल्याला दिलेलं आहे हे कोणी दिलंय आणि केव्हापासून सेवा आहे? आपण टँकरकडे येऊ महाराज, या आपण टँकरकडे येऊ. आपण त्यांची आंघोळ थोडीशी होईपर्यंत तोपर्यंत टँकर पण हम्म भारती आंघोळ करायला इथं बा. महाराज, हे टँकर कोणी दिलंय आणि तुम्हाला केव्हापासून सेवा देतात?
अ, संजय दामोदर कुरकुटे, पुणे यांची अठरा वर्षापासून सेवा चालू आहे.
हा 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 बर.
हो. आणि
आणि महाराज, हे टँकरचं एक वैशिष्ट्य पाहिले की अख्ख्या माऊलीच्या सोहळ्यामध्ये असं टँकर नाही.
हो, ही माऊलीचीच कृपा म्हणायची.
बर.
हो.
आणि दुसरं एक वैशिष्ट्य म्हणजे हे ह्या दिंडीमध्ये माऊलींच्या सोहळ्यामध्ये कुठंच फिल्टर पाणी मिळत नाही वारकऱ्याला प्यायला, मध्ये हे पूर्ण टँकर भरून फिल्टरचं पाणी देतात.
कसं आहे, आमचे ते टँकरचे मालक जे आहेत ना, त्यांचे एक अ, असं ते की प्रत्येक म्हणजे जिथं फिल्टरचं पाणी तिथंच भरायचं, कुठं पण भरायचं नाही.
हां. मी तर म्हणतो महाराष्ट्र शासनाने सुद्धा हे हा जर व्हिडिओ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत जात असेल, ते पाहत असतील किंवा त्यांचे कोणी सहकार्य पाहत असेल तर त्यांना एक विनंती आहे की जेवढेही दिंडी आहेत त्यांना फिल्टरचं पाणी कशी व्यवस्था करण्यात येते. त्यांनी संडासचं काम उत्कृष्टरीत्या करतात, मग फिल्टरचं पाणी जर मिळालं तर वारकऱ्यांचं आरोग्य सुरक्षित राहील आणि त्यामुळे वारकरी बिमार पडणार नाहीत. आणि विशेष म्हणजे सांगायचं म्हणजे या दिंडीचं संजय कुरकुटे नावांचे दादा आहेत इथं पुण्यामध्ये, आणि ते फिल्टरचं पाणी भरून देतात आणि जवळपास ते तीन तीन साडेतीन लाख रुपये या दिंडीसाठी या फिल्टरच्या पाण्यामध्ये खर्च करतात. आता आपण परत इकडे येऊया. दादा, आंघोळ झाली का?
हो,
लुंगी घाला. हा, कसं वाटतंय आता सकाळी सकाळी?
खूप छान वाटतंय, फ्रेश वाटतंय.
बर. हा, घरी उठता का इतक्या लवकर?
नाही,
हा,
आठ वाजता.
आठ वाजता.
हम्म.
वारीमध्ये कसं वाटतंय?
वारीमध्ये एकदम फ्रेश, मन प्र- प्रसन्न होईल असं वातावरण आहे.
हा हा हा.
आणि सगळे उठायला म्हणून मला पण उठायला लागायले.
मग आता वास्तव दिंडीचं म्हणजे सांगायचं म्हणजे हे हे शेवटचे आंघोळ करणारे, म्हणजे जवळपास दोन ते अडीच वाजल्यापासून आंघोळी करायला सुरू होतात. स म्हणजे ट्रकचे मालकच शेवटी आंघोळ करतात, कारण की आता सगळ्यांच्या बॅगा वगैरे मध्ये टाकण्यात आलेल्या आहेत, त्यानंतर हे आंघोळ करतात. महाराज, पुढे वारी करणार?
हो, करणार.
हा, आप आपल्यासोबत भालेराव महाराज आहेत आमचे परममित्र चोपदार. भालेराव महाराज, चोपदार तुम्ही केव्हापासून करता या दिंडीमध्ये?
बोला. मी पंधरा वर्षापासून करतो.
बर, काय काय अनुभव काय सांगणार वारीचा?
पंधरा अनुभव तर खूप आहे.
हा
काय आनंद आनंद घेण्यासाठी वारी आहे आणि
काय सांगणार तुम्ही? हा हा मग या- यामध्ये आता आपण सध्या चार वाजता बोलत आहोत, तुमच्याशी चर्चा करत आहे मी. अं, सकाळपासून अं, उठावं लागते लवकर, हे कसं शक्य कसं होतंय?
पण उठावंच लागतंय ना, कारण लवकर जाण्यासाठी उठावंच लागतं लवकर.
हम्म. बर, आता आपली अं,
उठून लवकर आंघोळ बिंघोळ करून आपला आंघोळ आवरून मग जावंच लागते वारीमध्ये.
आता आपण पांडव नगरामध्ये पुणे पुणे भागातील, इथून आपला प्रवास पुढे कसा असतो?
पुणे पांडव इथून आता आज पायी चालायचं आहे ना.
बर,
हो, इथं इथून आता आपली दिंडी भवानी पेठेमध्ये जाणार.
भवानी पेठमध्ये. हा, त्यानंतर
हा, आणि तिथून मग दिंड्या सिरियल नंबर लागत आहेत त्याप्रमाणे.
हा दगडूशेठ अं, गणपतीचं दर्शन होईल का?
हा, होतं ना, दगडूशेठ हलवाचं दर्शन होते ना.
हा, तिथं काही हा हा
आता इथून दगडूशेठ हलवाकडे दर्शन करून आपल्या तिकडे भवानी पेठेकडे जायचं, तिथून दिंड्या सिरियल नंबर लागतात.
बर बर ओके.
हो.
या माऊली, आपण अ, यांना आता हे आपल्या अ, एकशे पासष्ट दिंडीचं हे हे ट्रक आहे. या ट्रकामध्ये सगळ्या गोष्टी ठेवल्या जातात. आपण अ, वास्तव सकाळी चार वाजताचं दाखवत आहोत. आणि हे आमचे दाजी आहेत, हे बघा अचानक खूप गडबडीत असतात, हे सतत गडबडीत असतात, कामात असतात, यांच्यामागे सगळा व्याप आहे. अ, काय वाटतंय वारीला आल्यानंतर?
छान वाटतंय.
बर, अ, एकंदरीत हे वारकऱ्यांची सोय करण्यामध्ये किती तारंबळ उडती तुमची?
हं. अहो भरपूर उडती पण अहो आवाज त्या पब्लिकला मॅनेजमेंट करून करून अ, अ, पुण्याचा आवाज बसला.
तुमचा आवाज पण बसला महाराज आता. हा, सांगता करून करून इतक्या लवकर पु- पुण्यातच का? वा.